हॅलो मित्रांनो, मालवण तालुक्यामध्ये आचरा बाजारपेठपासून सहा किलोमीटर अंतरावर ही आजची प्रॉपर्टी आहे. आचरा कणकवली रोडपासून फक्त साडेतीन किलोमीटर अंतरावर ही आजची बाग आहे. एक एकर आंबा कलम बागेचा रेट आहे पंधरा लाख रुपये आणि दीड एकर आंबा कलम बागेचा रेट आहे बावीस लाख रुपये. एका एकरमध्ये चाळीस ते पंचेचाळीस आंबा कलमं मिळून जातात. तसंच तुम्हाला दीड एकरमध्ये तुम्हाला साठ ते पासष्ट आंब्याची कलमं मिळून जातात. ही पण धरती कलमं आहेत मित्रांनो. या प्रॉपर्टीचं खास वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला सातबारा सेपरेट मिळतो, स्वतंत्र सातबारा, तसंच लाईटची सोय देखील आहे. या प्लॉटपासून समुद्रकिनारा हा सहा ते सात किलोमीटर अंतरावर मिळून जातो. तसंच तुम्हाला कणकवलीचं रेल्वे स्टेशन हे पंचवीस ते अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. या प्रॉपर्टीमध्ये सध्या चारच प्लॉट शिल्लक आहे. त्यामध्ये तुम्हाला एक एकरचे दोन प्लॉट आणि दीड एकरचे दोन प्लॉट मिळून जातात. तसंच डिमार्केशन झालेलं आहे, तुम्ही इथे तुमचा गडगा घालू शकता. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.